आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या मार्गावर महापुराच्या पाण्यात टॅक्टर ट्रॉली पलटी, 4 जण सुखरूप, तिघेजण बेपत्ता, एकाची प्रकृती चिंताजनक. शिरोळ तालुक्यातील अकिवाट दरम्यानच्या बस्तवाड रस्त्यावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्यात धारेला लागून पलटी झाली आहे. या ट्रॉलीत 7 ते 8 जण होते. यातील 4 जण सुखरूप मिळाले आहेत, तर तिघे जण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेले आहेत. त्यांचा अद्यापही पत्ता लागलेला नाही. आपत्ती व्यवस्थापनतर्फे शोध मोहीम सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाट ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याची मोटर सुरू करण्यासाठी आणि केळी शेतात कामासाठी जाण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून जात असताना पाण्याचा अंदाज चालकाला न आल्याने ट्रॉली घसरून पलटी झाली. यामध्ये 4 जण पाण्यातून पोहत पाण्याच्या प्रवाहातून बाजूला आल्याने ते सुखरूप बचावले आहेत, तर तिघांची शोध मोहीम अद्याप सुरू आहे. दरम्यान अकिवाटमध्ये बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली असून तिघा जणांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.